आम्ही मनूर येथील रहिवासी आहेत. 1989ला आम्हाला पूर आला होता म्हणून तहसीलदार यांनी गट नंबर 24 जागा संपादित करून आम्हाला त्याचे हक्क विलेख दिलेले आहेत प्रत्येकाला. आज रोजी त्या गट नंबरचे काही वारस आहेत, त्यांनी थोडीफार जमीन शिल्लक आहे. काही रहिवासी आमचे कारखान्याला गावाला गेलेले आहेत, त्यांचे घरं पाडून त्या ठिकाणी ते अतिक्रमण करत आहेत. वारंवार त्यांना आम्ही बऱ्याच वेळेस सूचना दिल्या, पण ते त्यांची ते दांडकशाही आणि आमच्या गावकऱ्याचा रस्ता अडवला आहे, पाण्याचा बोरतोडा आहे, अशा विविध मागण्यासाठी आमच्याकडे ते सर्व पुरावे आहेत. ज्यावेळेस आम्हाला 1989 दिले होते का ते सर्व हक्क विलेख, महाराष्ट्र शासनाचे तहसील अंबाजोगाई यांचे पत्र आहेत.
आपण आज या ठिकाणी उपविभागीय कार्यालय माजलगाव या ठिकाणी उपोषण करत आहात, तर एकूण किती लोकांचा प्रश्न आहे आणि काय मागणी आहेत आपल्या?
जवळपास आमची वस्ती 1500 लोकांची आहे. 1989 पासून आम्ही त्या ठिकाणी राहत आहोत.
किती नागरिक आहेत आज उपोषणाला आपण या ठिकाणी?
जवळपास 100 आहेत, आणखीन येलेत गावातले बरेच.
याबाबत संबंधित प्रशासनाने काय आपल्याला कळवलं?
काहीच नाही, आणखीन कुठल्याही प्रकारचे पत्रव्यवहार दिले नाही त्यांनी. उलट ते म्हणतात की संकीर्ण फाईल तुम्हीच आणा. आता त्यांच्याकडे ती फाईल आहे तर आम्ही कुठून आणणार?
या अगोदर किती वेळेस आपले उपोषण झाले या ठिकाणी?
पहिलीच वेळ आहे ही. बऱ्याच वेळेस आम्ही 10 वर्षापासून जसं कागदोपत्री आळा मारण्यासाठी आम्ही पाठपुरावा केलेला आहे, पण त्याची कुठलीही दखल त्यांनी घेतली नाही त्यांनी.
लेखी निवेदन दिले, तोंडी निवेदन दिले या अगोदर.